नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे प्लास्टिक निर्मूलन मोहीम व स्वच्छता ही सेवा अंतर्गत महाश्रमदान दिवस प्लास्टिक संकलन करून करण्यात आला. दैनिक सकाळने देखील या उपक्रमाला प्रसिद्धी दिली. प्लास्टिकचा वाढता वापर आणि त्याची योग्य विल्हेवाट करण्याविषयीची समाजातील उदासीनता यातूनच पर्यावरणास गंभीर धोका निर्माण झाला आहे. यासाठी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी हायस्कूल रोड परिसरातील प्लास्टिक संकलन करण्यात आले. प्लास्टिक निर्मूलन अभियानाच्या व स्वच्छता ही सेवा अंतर्गत महाश्रमदान दिवस प्लास्टिक संकलनाने करण्यात आला. या दिवशी विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी विद्यालयापासून संपूर्ण हायस्कूल रोड परिसरातील प्लास्टिक संकलित केले. यामध्ये रिकाम्या प्लास्टिकच्या पिशव्या, डबे, बॉटल, जुनी खेळणी, वाहनांचे भाग यांचा या कचऱ्यामध्ये समावेश होता. प्लास्टिक बनवताना यामध्ये वाईट रसायनांचा वापर होतो. नंतर ही रसायने त्यातच राहतात आणि अन्नपदार्थात मिसळली तर त्यामुळे कॅन्सरसारखे रोग निर्माण होतात. अनेक घातक रसायने आपल्या शरीरातील हार्मोनची जागा घेतात, त्यांची कमतरता निर्माण होऊन वेगवेगळे रोग होतात. परिसरातील जैवविविधतेची अपरिमित हानी होते. आज जर बघितलं तर जिकडे बघावे तिकडे प्लॅस्टिकचाच कचरा दिसून येतो. शहराप्रमाणे ग्रामीण भागातही या कचऱ्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे आणि हा कचरा एक समस्या किंवा डोकेदुखीच बनलेली आहे. सर्व आकाराचे प्लॅस्टिक नैसर्गिक प्रणालीमध्ये प्रवेश करत असताना ते जलस्रोत प्रदूषित करून, माती खराब करून हवेची गुणवत्ता प्रदूषित करते.
नमस्कार, मी छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीची एक विद्यार्थिनी. काकांना सांगते की असा उघड्यावरती कचरा टाकत जाऊ नका. जर असा उघड्यावरती कचरा टाकत जाऊ तर येथे एक त्याचा प्रवाह आहे आणि यामध्ये अडथळे निर्माण होतील. जर आपण उघड्यावरती कचरा टाकला तर रोगराई पसरेल, डासांची संख्या वाढेल आणि यामुळे रोगांचे प्रमाण वाढेल आणि आप आपले गाव हे दूषित होईल. या यावर उपाय म्हणून आपण येथे एक कचरा कुंडी ठेव वापर करू शकतो, जेणेकरून जे लोक येतात तो हा कचरा त्या कचरा कुंडीत टाकतील आणि आपला देश किंवा आपले गाव निरोगी होईल.
अ, या ठिकाणी प्लास्टिक संकलन मोहीम आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शुक्रवारी हे प्लास्टिक संकलन केलं जातं. शाळेच्या परिसरातून आपण ग्रामपंचायतपर्यंत हा कचरा गोळा करत असतोय.
ओला आणि सुका कचरा जर वेगवेगळ्या पद्धतीने साठवला तर बऱ्यापैकी कचऱ्याचं एकत्रित संकलन करणं चांगलं होईल. कुठल्याही प्रकारचा कचरा हा घातकच असतो, परंतु ह्या जर कचऱ्याचा आपण चांगल्या पद्धतीनं वापर केला तर कचरे तयार करता येईल.
प्लास्टिक संकलन महाश्रमदान अभियानांतर्गत जमा झालेल्या कचऱ्यात वापरलेल्या प्लॅस्टिकच्या बॉटलचं प्रमाण जादा होतं. त्या बॉटलमध्ये प्लॅस्टिकचाच कचरा ठासून भरून प्लास्टिक ब्रिक्स तयार करणं ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. या ब्रिक्सचे वजन अंदाजे दोन किलो होईपर्यंत त्यात अविघटनशील असाच कचरा भरायचा. या प्लास्टिक ब्रिक्स शाळेतील सावली पेरूया, परसबाग, हर्बल गार्डन याला कडेने कंपाऊंड करण्याकरता वापरण्यात येतात. विज्ञान उपक्रम आणि क्षेत्रभेट अंतर्गत हा उपक्रम दरवर्षी सातत्यानं घेत असतो, असे मनोगत विज्ञान विषय शिक्षिका सौ vijaya jadhav यांनी केले. या उपक्रमाकरता इयत्ता नववी आणि दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी प्लॅस्टिकचा कचरा गोळा करून प्लॅस्टिकच्या बॉटल अलग केल्या. या प्लॅस्टिकच्या बॉटल अविघटनशील असा कचरा ठासून भरला. या बॉटलचे वजन अंदाजे दीड किलो झाल्यानंतर या बॉटल हर्बल गार्डन आणि परसबाग याला कडेने कंपाऊंड म्हणून वापरण्यात आला. अशा पद्धतीने प्लॅस्टिकचा पुनर्वापर करण्यात आला. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शालेय उपक्रम पाहण्यासाठी माझ्या vijaya jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.